मित्रांनो, स्टार प्रवाहावरील premachi Gosht ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. नुकताच या मालिकेमधील एका अभिनेत्रीवरती प्रेक्षक प्रचंड भडकले असल्याचं समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, नुकताच premachi Gosht या मालिकेचा एक प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये मुक्ता ही सर्वांसमोर सावनीचं सत्य हनते, परंतु आता तेच मुक्ताचे अभिनय पाहून प्रेक्षक तिच्यावरती प्रचंड भडकलेले आहेत. ही नवीन मुक्ता किती ओव्हर ऍक्टिंग करतेय, ही मुख्य भूमिकेत अजिबात सूट होत नाहीये, तिला कोणता तरी साईड रोल द्या. तसेच एका नेटकऱ्याने लिहिलंय, या नवीन मुक्तासोबत premachi Gosht मालिका सुद्धा बंद करून टाका, आता मालिका बघण्यामध्ये काहीही अर्थ राहिलेला नाहीये. तसेच काही प्रेक्षकांनी ही नवीन मुक्ता फालतू ऍक्टिंग करतेय, तिला मालिकेमधून काढून टाका यांसारख्या अनेक कमेंट्स करत प्रेक्षक नवीन मुक्तावरती प्रचंड भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही premachi Gosht ही मालिका पाहता का? तसेच नवीन मुक्ताच्या अभिनयावरती तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.